नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभाव महाराष्ट्रामध्ये मोठी वाढ झाली आहे. लातूर सोयाबीन बाजारभाव असेल, अकोला सोयाबीन बाजारभाव असेल, जालना सोयाबीन बाजारभाव असेल, वाशिम सोयाबीन बाजारभाव असेल, महाराष्ट्रातील सर्व सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं, सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी चढ उतार होत आहे. आता सोयाबीनचे बाजारभाव सप्टेंबर महिन्यामध्ये कसे असणार आहे याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागले आहे. तर सोयाबीनचे बाजारभाव सप्टेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचे तुटवडा आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अतिवृष्टी आणि पेरणी कमी, या 2 ते 3 कारणांमुळे सोयाबीन उत्पादकांना याचा फायदा होणार आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे, याचा फटका मोठ्या प्रमाणात सोयाबीनला बसलेला आहे. यामुळे सोयाबीनचे बाजारभाव 100% वाढणार यात काही शंका नाही. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट सोयाबीन अपडेट्स. पहिला मार्केट रेट आहे अकोला, 850 क्विंटल आवक या ठिकाणी आली आहे. 4100 ते 4650 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर 4500, 4300, 4400 अकोला येथील top quality soybean market rate. त्यानंतर अमरावती सोयाबीन मार्केट 1130 क्विंटल आवक आली, 4100 ते 4450 रुपये सोयाबीनचा बाजारभाव आजच्या मितीला अमरावती शहरामध्ये सरासरी दर 42, 43, 44. अमरावतीमध्ये थोडीशी बाजारभाव कमी झाल्याचं आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं soybean market rate Washim market 2284 quintal आवक आले, 3500 ते 4850 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये. सरासरी दर 35 ते 48.5 रुपये वाशिम या शहरामध्ये आजचा बाजारभाव आहे. त्यानंतर लातूरमध्ये 2300 क्विंटल आवक आले, 4300 ते 4700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये. सरासरी दर 43 ते 47 लातूर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढील मार्केट जे आहे मलकापूर मार्केट. मलकापूर मार्केटमध्ये 450 क्विंटल आवक आले, 4250 ते 4600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर येथील टॉप क्वालिटी पिवळे सोयाबीनचा आजचा रेट आहे. सरासरी महाराष्ट्रात 40 ते 47 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. चला तर जाणून घेऊया इतर महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट अपडेट काय आहेत. यामध्ये कारंजा 4530, नागपूर 4400, लासलगाव 4525, जालना 4400, चिखली 4300, हिंगणघाट 4485 रुपये प्रति क्विंटल, वाशिम 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तसे इतर महत्त्वाच्या ठिकाणी चिखली 4300, मलकापूर 4600पर्यंत आहे, किल्ले थारू 4300, निलंगा 4500, हिंगोली खानेगाव नाका 4500 रुपये, उमरेड 4500, वाशिम अनसिंग 4600, परतूर 4500, सेनगाव 4600, औरत शहादानी 4500 रुपये, परतूर 4500 रुपये, किल्ले थारू 4400 रुपये, चांदूर रेल्वे 4500 रुपये, सिंदखेड राजासुद्धा 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे top soybean market rate. Video आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. सोयाबीनच्या लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.